आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलच्या अध्यक्षपदी कोल्हापूर जिल्हा जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश सातपुते यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र त्यांना नुकतेच देण्यात आले. या निवडीमुळे त्यांचे कोल्हापूर जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे. डॉक्टर राजेश सातपुते हे गेली 18 वर्ष असोसिएशनच्या माध्यमातून तर गेली 30 वर्ष वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यात नेहमीच सहभाग घेतात. या कार्याची दखल घेऊन त्यांना हे पद देण्यात आले आहे. भविष्यात येणाऱ्या डॉक्टरांच्या समस्याबाबत मी नेहमीच जागृत राहीन. त्याचबरोबर आता राजाश्रय मिळाल्यामुळे डॉक्टरांच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी मदत होणार आहे. या पदावर राहून मी समाजाची अखंडपणे सेवा करणार असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी doctor Rajesh Tukaram Satpute, President, General Practitioner Association, Kolhapur. आज माझी एक आनंदाची बातमी आपल्याला सर्वांना सांगायची इच्छा आहे की कोल्हापूर जिल्हा शहर अध्यक्ष डॉक्टर सेल्सची मला राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांनी माझी नियुक्ती केली आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो की त्यांनी मला या कामासाठी, या सामाजिक कार्य करण्यासाठी मला त्यांनी जी काही संधी दिलेली आहे त्याचं मी निश्चितच सोनं करून दाखवेन. डॉक्टरांचे बरेचसे समस्या असतात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर ह्या मार्फत मी आपले काही प्रश्न जे असतील ते मी सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करेन. ह्या कामाची जबाबदारी मला देण्यापूर्वी माझं 18 वर्ष जे कोल्हापूर शहरामध्ये जे बऱ्याच प्रमाणामध्ये सामाजिक कार्य किंवा डॉक्टरांसाठी कार्य केलेलं आहे, असोसिएशनसाठी काम केलेलं आहे, तर या सगळ्या कामाची त्यांनी पोचपावती मला आज शहर अध्यक्ष म्हणून जे डॉक्टर सेलची दिलेले आहे, त्यासाठी मी निश्चित त्या कार्याचं चांगल्यारीत्या पार पाडेन व आपल्या काही समस्या असेल तर निश्चित सोडवण्याचा प्रयत्न करेन. मी अजितदादा गट यांचं मी परत एकदा आभार मानतो आणि मी आपले मनोगत व्यक्त करतो. नमस्कार.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.